चला तर ताईंनो, अगदी सोप्या पद्धतीने उपमा म्हणजे निम्मा अर्धा तर बनवून झालेला आहे, पण तरी सांगते. जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिली, कांदा छान असा परतून घेतला आणि पाणी ओतलं. उकळलं पाणी की त्याच्यात 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ आणि लिंबू अर्धा पिळला, कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा पाणी उकळलं की रवा भाजून घेतलेला होता तो रवा टाकला आणि आता मस्त मिक्स करून झाकून अशी एक वाफ द्यायची आहे आणि मोकळा असा मस्त उपमा. तर आवडत असेल ना ह्याच्यात तर मुगाची किंवा उडदाची डाळ नक्की घाला आणि 1 चमचा साखर आणि 1 चमचा सॉरी अर्धा लिंबू पिळून तुम्ही नक्की या पद्धतीने उपमा करून बघा. पांढऱ्या कलरचा शेव असती तर आणखीन छान. तर अशा पद्धतीने आज नाश्त्याचा सकाळचं हे आहे. तर आज आहे शुक्रवार आणि इकडे दोघींना दिलेला आहे नाश्ता. मस्त असं उपीट झालेलं, खरंच छान झालेलं, टेस्टी टेस्टी एकदम. तर आदिती अनुष्का इकडे आता नाश्ता करतायत. बाहेर पाऊससुद्धा खतरनाक पडतोय आणि हा नाश्ता त्यांचा चाललेला आहे 10 वाजता. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि गुड मॉर्निंग तुम्हाला होत आहे सकाळचे ही बंद केलेले आहेत, म्हणजे वाजून गेल्या पण असतील आणि आत्तापासून मॉर्निंग सुरू झालेली आहे. तर आमच्या इकडे बघू शकताय बाहेर पाऊस. आदिती अनुष्का बसलेले आहेत नाश्ता करायला. उपीट केलं आणि ना 10 वाजलेत, अजून घरातलं काहीही काम नाही आहे, कारण आज आहे आदिती अनुष्काला सुट्टी, प्लस आज शुक्रवार उपवास असल्यामुळे मिस्टरांचा टिफिन नाही, काही नाही. मग आम्ही उठलोसुद्धा लेटनं, आज निवांत सगळं चाललेलं आहे. म्हणजे मीच सुद्धा लेटनं उठले ना, आदिती अनुष्कासुद्धा. तिथून पुढं मग माझं एक्सरसाइज झाली आणि आंघोळीच्या आधी मी सगळ्यात टॉयलेट बाथरूम सगळं दारातलं इकडचं तिकडचं लय क्लिनिंग सकाळी केलं. ते मी पारुश होती, मग मी काय व्हिडिओ शूट केला नाही. आणि मग ह्या तोपर्यंत आदिती अनुष्काची आंघोळ वगैरे झाली, मग त्यांना काही दूध वगैरे दिलं नाही, नाश्ता. मग आत्ता माझी आंघोळ झाली आणि लगेच झटपट असा उपमा केला, म्हणजे उपीट केलं. आणि आता त्या दोघी बसलेले तिकडं नाश्ता करायला, त्यांचा नाश्ता चाललेला आहे. आणि आज दिवसभर ठरवलं आहे काही एक्स्ट्राची कामं काढायची नाहीत, काही जास्त करायचं नाही, आज नुसतं करायचं आणि खायचं, करायचं खायचं एवढंच. आणि ह्या दोघींना सांगितलं आता उपीट खाऊन होमवर्क करून घ्या आणि चला. ओ हां, आणि उपीटाची आता रेसिपी म्हणायला दाखवली नाही, उपीट मस्त झाले बरं का, पण नंतर माझ्या लक्षात आलं की ब्लॉग आता स्टार्ट करूया म्हणून मग ते निम्मा अर्धं उपीट झालं तर तेव्हाच हे केलं. दूध वगैरे तापून झालेले आहेत. अजून आता देवपूजा, घरातली सगळी बेसिक कामं आहे आणि सगळीकडेच खूप सारा पाऊस पडतोय. सगळ्यांनी काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, आरोग्याची, तब्येतीची, मोठ्यांची, लहानांची, सगळ्यांनी सगळ्या एकमेकांची, स्वतःची सुद्धा काळजी घ्या. नाहीतर आपण स्वतः सगळ्यांची काळजी घेत बसतो आणि आपली काळजी घ्यायचं विसरतो. त्याच्यामुळे स्वतःची पण घ्या. पाऊस खरंच खूप जास्त आहे. तर आज तरी पूर्ण सातारा जिल्ह्याला आज शाळेला सुट्टी आहे, पूर्ण टोटली शाळा इकडच्या आज बंद आहेत. आणि पुण्याच्या तर मला वाटते पुणे मुंबईच्या तर 2-4 दिवस झालं बंदच आहेत बहुतेक. कोल्हापूर इकडचं तिकडं खूप जास्त पाऊस आहे, बातम्यामध्ये मी बघते, कमेंटसुद्धा येतात आमच्या इकडं जास्त पाऊस आहे. तर त्याच्यामुळे ना आज असंच निवांत, आज काही काम नाही काय नाही काढायचं. कपडेसुद्धा मशीनला लावून झालेले आहेत आणि आता लोटणं झाडणं घरातलं आवरून घेते आणि काय बनवेल एखादा पदार्थ तो तुमच्याशी तो शेअर करेल. तर चला बाय.
चला तर ताईनो, एवढाच व्हिडिओ शूट केला सकाळी आणि ना आता मी तुम्हाला भेटते संध्याकाळचे, संध्याकाळचे नाही रात्रीचे करेक्ट 8:30 वाजले आणि सगळा स्वयंपाक वगैरे माझा उरकला आणि म्हटलं चला व्हिडिओ एडिट करायला आता घेऊया, कारण आज लवकर स्वयंपाक झाला म्हणून. आणि नंतर लक्षात आलं की मी सकाळी जे बोललेली त्याच्यावर आज बिलकुलही मोबाईल हातात घेतला नव्हता. तर मी पळत पळत आले ना, काय झालं, वरात चाललेली वाजत. आज उद्या एवढा तारखा होत्या ना लग्नाच्या, त्याच्यामुळे आमच्या गावात भरपूर लग्न होती आणि ती सारखी वाजत जातात. आणि पाऊस तर असला भयानक पडतोय आणि आधी ते अनुष्का ऑनलाईन क्लासला बसलेले आहेत, मग ती सगळा डीजेचा आवाज एवढा येतो, येत असेल तुम्हाला बारीक बारीक आवाज, आता गेला पुढं. सगळी मी दारं खिडक्या लावून घेतली कारण आदिती अनुष्का ऑनलाईन क्लासला बसलेले आहेत त्याच्यामुळे. तर मग डोक्यात आले का एडिट करावं तर बघते तर काय काही शूटच केलं नव्हतं. खरं सांगू एवढा भयानक पाऊस आहे ना, अजिबात दिवसभर मन केलं नाही. मस्त कामं सगळं रोजचं असतंच, तर म्हटलं चला मग आता ते तर काय शूट केलं नाही, रोज काय माझी कामं तुम्ही रेसिपी सगळं पाहतच असताय. आज म्हटलं तुमच्याशी गप्पा माराव्या आणि बऱ्याच त्यांच्या कमेंट्स असतात, तर काही कमेंटलाही रिप्लाय द्या, म्हणजे रिप्लाय तर मी देतेच. असा एकदा एखादा रेअरली कमेंट राहत असेल की मी त्याला स्पष्टीकरण म्हणजे संदर्भ स्पष्टीकरणासहित उत्तर दिलेलं नाही. डिटेलमध्ये मी नेहमी ज्या ताईंना जे हवं असतं ना क्वेश्चन, म्हणजे क्वेश्चन विचारलेला त्याचं उत्तर, तर ते मी त्या पद्धतीने व्यवस्थित दिलेलं असतं सगळं लिहून. तर म्हटलं आज बोलूया काय रोजची, जसं की म्हटलं रोजची कामं तुम्ही पाहताच, पण बोललंही पाहिजे आहे. तर आता बघा आदिती अनुष्का ऑनलाईन क्लासला बसलेले, तर त्याच्यावरूनच खूप वेळा क्वेश्चन येतो की कसला क्लास लावलाय. तर ज्या स्पर्धा परीक्षा आजकाल निघलेल्या आहेत त्याच्यासाठी ना बेस म्हणून ना हे ऑनलाईन क्लासेस आहेत. तर तेजसला पण आम्ही हेच जॉईन केलेले होते, ऑनलाईन क्लासेसच लावले होते, त्याच्यामुळे त्याची सैनिक स्कूलला निवड झालेली होती. तर त्याच्यावरही बऱ्याच वेळा ना कमेंट्स येतात, पण त्याचे मी सेपरेट व्यवस्थित त्यांना व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही जाऊन ना चेक करा एकदा. अगदी सगळी संपूर्ण माहिती, वय किती लागतं सैनिक स्कूलसाठी किंवा नवोदयसाठी, ह्या सगळ्या गोष्टींचा मी तो व्हिडिओ बनवलेला आहे. तर आदिती अनुष्काला पण त्याच वेनं न्यायचा असं आमची इच्छा आहे, आणखीन बघू म्हणून मग त्यांना ते ऑनलाईन क्लासेस लावलेले आहेत. तर त्याच्यात काय IT विषय असतो, जनरल नॉलेज असतं, इंग्लिश, मॅथ्स, मराठी. आता मराठी आदिती अनुष्काला नाही आहे कारण त्या इंग्लिश मिडियमला आहेत. तर बऱ्यापैकी जी सिटीत इंग्लिश मिडियम आहेत ना, CBC किंवा SI मोठे मोठे जे आहेत इंग्लिश मिडियम, तर तिथे ऑनलाईन नाही, तिथे अशा स्पर्धा परीक्षा घेतल्या जात नाहीत. हे ग्रामीण भागात जे रुरलमध्ये राहतात ना त्यांच्यासाठी ह्या सगळ्या स्पर्धा म्हणजे ठेवतात, मुलांना काहीतरी वेगळं मिळावं म्हणून गावाकडचे ग्रामीण भागातल्या शाळा ह्या सगळ्या स्पर्धा ठेवतात. जसं की असते मंथन असते, BDS असते, MTS असते, ह्या ठराविक तर मला माहीत आहेत. तर ह्या पहिलीपासून आता झालेल्या आहेत. आणि सैनिक स्कूल आणि नवोदयची जी परीक्षा असते ती 5वी 6वीला, आणि सैनिक स्कूलसाठी ना 2 वेळा आपण परीक्षा देऊ शकतो, म्हणजे वय बसत असेल तर तसं देऊ शकतो. तर नवोदयाला मात्र एकदाच द्यावी लागते आणि स्कॉलरशिप ही एकदाच, स्कॉलरशिप आठवीत एकदा असते आणि पाचवीत एकदा असते. तर स्कॉलरशिप ह्या सगळ्या गोष्टींसाठी ते बेस पक्का व्हावा, त्या परीक्षा देताना त्यांना त्या सोप्या जाव्यात म्हणून हा ऑनलाईन क्लास आहे. तर त्याच्यात हे सगळं शिकवलं जातं. तर तेजसला सुद्धा मी लावलेले होते. आणि काय झालं, तेजसच्या टाईमला आम्हाला लेट समजलं की सैनिक स्कूलची प्रोसेस. तर तेजसना सहावीत परीक्षा दिली, म्हणजे त्याचं वय थोडंफार, तो ऑक्टोंबरमधला होता. मला वाटतं 12, 11 आणि 12 ही 2 वर्ष आणि 13वं पण, 13वं नाहीच, सॉरी, 13वं नाहीच चालत. 11-12 ह्या 2 वर्षात ना, 10, 11 का 12 ही असे 2.5-3 वर्षाचा जो पिरियड असतो ना, काही मुलं ज्या त्याच सालातली पण जानेवारीतली असतात. मधीच बघा आलं डिस्टर्ब. आता मी काय बोलत होती, लिंक तुटली, कारण आधी ती अनुष्कानं त्यांना एक शब्द इंग्लिश वाचता येत नव्हता, एक वर्ड, आणि ते क्वेरीज विचारायची होती टीचरांना, त्याच्यामुळे त्यांनी मला बोलवलं, मी आत गेले. तर मी तेच म्हणत होते की 10-12 वर्षाचं मधलं काही मुलं ऑक्टोंबर, म्हणजे एकाच सालची पण ना, कोणी जानेवारीत, कोणी फेब्रुवारीत, कोण लास्टला जन्मलेलं असतं. तर तेजस ऑक्टोंबरमधला आहे आणि तेजसनं ना पाचवीत किंवा चौथीत देता येते खरं तर त्या 2 वर्षात. पण तेजसचं लकीली ना असं झालं की त्याचं सहावीत वय बसत होतं. तेजसला मी लवकर शाळेत घातलेलं होतं पहिलीला, त्याच्यामुळे सहावीला गेल्यानंतर तेजसनं सहावीत परीक्षा दिली. पण त्याचं काय सातवीत म्हणजे सिलेक्शन नाही झालं, तेजसची रिपीट आता सहावीत झाली. तर तेजस आता ह्या वर्षी आठवीला जायला पाहिजे होता, पण तेजस सातवीलाच आहे. पण त्याचं वयाप्रमाणे ठीक आहे, तसं काय नाही. मग त्याची डबल सहावी, इथं पण एक वर्ष सहावी झाली आणि आता तिकडं पण मागच्या वर्षी सैनिक स्कूलला सहावी झाली. तर त्याचं प्रिपरेशन असं अशा पद्धतीने करण्यासाठी ना हे ऑनलाईन क्लासेस असतात. तर ते एक झाला क्वेश्चन बऱ्याच ताईंचा तो असतो. आणि खूप छान तुम्ही कमेंट करता बरं का, माझ्या जवळचे माझे सगळेजण कमेंट तुमच्या पाहतात आणि सगळेजण म्हणतात निगेटिव्ह कमेंट मला नसतातच, नाक्या बरोबर नव्हे नसतातच निगेटिव्ह कमेंट मला, पॉझिटिव्ह कमेंट असतात. माझं काही चुकलं तरी तुम्ही सांगत असता आणि बऱ्याच गोष्टी तुम्ही माझ्याकडून शिकता, मीही तुमच्याकडून शिकतात. काही मोठ्या मोठ्या अगदी माझ्या आईच्या वयाच्या सुद्धा व्हिडिओ माझे पाहतात, तर त्या पण मला ताई सांगत असतात की असं करू नको, तसं करू नको, बऱ्याच गोष्टी सांगत असतात. तर त्याच्यासाठी सुद्धा thank you. रोज नवीन ताई जोडल्या जातात, तर तुमचं सगळ्यांचं सुद्धा आपल्या YT फॅमिलीमध्ये म्हणजे यूट्यूब फॅमिलीमध्ये welcome. तर आणखीन बरेच आता बघा आठवत नाहीत, नाही तेव्हा इतके आठवतात ना क्वेश्चन, बरेचसेच आठवतात. तर मिस्टरांबद्दल सुद्धा विचारलं जातं सारखं की मिस्टर अजिबात व्हिडिओमध्ये येत नाही. तर आता काय मी माझं ना दुसरं काय दाखवतच नाही, फिरायला गेलेलं वगैरे काय असं फॅमिली बरोबरचं काही दाखवत नाही. मिस्टर सकाळी जातात 8ला, ते संध्याकाळी 10 येतात, 10 वाजता येतात. तोपर्यंत माझा व्हिडिओ दिवसभराचा स्वयंपाकाचा सकाळी असतात. पण सकाळचं जे मी रुटीन शेअर करते ना ते तुम्हाला सगळं मी रेसिपींचं रुटीन शेअर करत असते, त्याच्यामुळे त्यात त्यांना घेण्याचा प्रश्नच येत नाही.
आणि सगळीच कॅमेरा फ्रेंडली असतात असं नाही. तेजस, तेजसचे पप्पा ते नाही आहेत, त्यांना आवडत नाही कॅमेरा द्यायला अजिबात. तशा आदिती अनुष्का माझ्यासारखे आहेत, त्यांना काही बिंदास्त, पण मागून जो सपोर्ट असतो तो असतोच, त्याच्यामुळे त्याचा काही प्रश्न नाही. तर दिसतील आणि एखाद्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या दिसतात म्हणते, तर झालं, तो एक प्रश्न झाला. आणि यूट्यूबमध्ये इतर काय सॉरी व्हिडिओमध्ये इतर कोणीही दिसत नाही. यूट्यूबवरती आता तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ एकसारखे पाहत असाल, किती प्रॉब्लेम आहेत, इतके प्रॉब्लेम ना, मला तर काही काही बायकांचा खरंच खूप राग येतो. म्हणजे त्या आपल्या फॅमिलीबद्दल इतकं बोलत असतो, सगळ्यांना त्रास झालेला असतो फॅमिलीबद्दल, सगळं झालेलं असतं, मान्य आहे. पण पुढची व्यक्ती ती तुम्हाला म्हणजे असं सोशल मीडियावरती नाही ना त्यांची बाजू मांडायला. आपली आता मी माझ्याबद्दल जर सांगत बसले तर मी ज्याच्याबद्दल सांगते जर ते पुढून पण सांगत असली तर मजा ऐकायला. एका बाजूनं जर ऐकत गेलो तर पुढचं माणूस चुकलंय का हे जे स्वतः सांगतंय ते चुकीचं आहे ते कसं समजणार ना. त्याच्यामुळे ना मी फॅमिली मॅटर कधीही डिस्कस करत नाही. आणि लकीली फॅमिली मॅटरच नाही आमचा काय, म्हणजे सगळं चांगलंच आहे ना, सासरी ना काही असं काहीच नाही आहे, सगळं चांगलं आहे, फक्त दिसत नाहीत म्हणजे. आणि खरं सांगू का, मी फक्त तुम्ही मला 10 ते 15 मिनटं ताईनो, 15-17 मिनटं, 17-18 मिनटाच्या वर तुम्ही मला बघत नाही. रोज मला तेवढी तुम्ही देता 17-18 मिनटं, ते 17-18 मिनटं ना सकाळच्या रुटीनचे किंवा संध्याकाळच्या रुटीनचे असतात. ते एकदाचं रुटीन झालं की मी माझ्या फॅमिलीसोबतच असते दिवसभर, म्हणजे माझी फॅमिली माझ्याबरोबरच असते. आणि आता काल सगळ्यांना माहीतच झाले की सकाळचा शक्यतो म्हणजे व्हिडिओ चालू असतो आणि ना त्याच्यामुळे कोण डिस्टर्ब पण करायला येत नाही. आणि ना इतर बाकीचा वेळ मी त्यांच्याबरोबरच घालवते. सकाळचे 3 तास सोडा किंवा संध्याकाळचा व्हिडिओ शूट करत असतील तर सगळेजण आपापल्या कामात असतात. म्हणजे आता पलीकडे जाऊ वगैरे राहते ती, तिचं स्वयंपाक तिचं सगळं दिवसभर आम्ही एकत्रच असतो. सासूबाई सासरे ते सगळे खाली राहतात, तर त्यांचं पोथी वाचन सगळं आमच्या घरात खूप जास्त देवधर्माचं केलं जातं, म्हणजे पोथी वाचणं, उपवास सगळं सगळं चालतं, तर त्यांचं ते चाललेलं असतं. मग जेवढं तुम्ही मला व्हिडिओमध्ये पाहताना म्हणजे मी स्वयंपाक रेसिपी शेअर करताना तेवढंच माझं शूट असतं, इतर वेळी मी त्यांच्यासोबतच असते, सगळी माणसं माझ्याबरोबर असतात. तर तो झाला एक फॅमिलीबद्दलचा प्रश्न. तर गैरसमज काय करून घेऊ नका की फॅमिलीतलं कोण का दिसत नाही किंवा काय असं म्हणजे मिस्टेक काय काय म्हणतात ना असं आडं वेडं तसलं काहीच नाही, उलटं अजिबात नाही आहे. चांगलं सुखाने नांदते आणि सोशल मीडियावरती काही आणायची काही गरज नाही आहे. खूप जास्त उलटं जरासं फिसकलेलं असेल ना तर ते सोशल मीडियावरती फाटत फाटत जातं आणि त्याच्यात चिंध्या होतात, तरीसुद्धा काही लोकांना कळत नाही, तर ते सांगतच राहतात आपल्या म्हणजे सासरबद्दल वाईट, माहेरबद्दल वाईट. तर मला ते अजिबात आवडत नाही खरं तर. कितीही जवळचे मी व्लॉग, कितीही माझ्या फेवरेट व्लॉगर असू देत, मी त्यांचे व्लॉग कितीही जवळून पाहू देत, पण मला ते विषय जर सांगितले ना की त्यांनी माझ्यावर तेव्हा असं केलं तर असं झालं तर मला ते बिलकुल आवडत नाही. का तर तो माणूस सोशल मीडियावर नाही, ह्या माणसानं काहीतरी चुकलं केलं असेल ना, टाळी नेहमी दोन्ही हातानं वाजते. मी नेहमी म्हणते की कितीही चांगला असू दे, टाळी नेहमी दोन्ही हातानं वाजते, तिकडून पण वाजते, मग इकडून प्रतिउत्तर होतं. त्याच्यामुळे जास्त तसलं फॅमिली कौटुंबिक वाद वगैरे आमच्यात तर नाही येतच, त्याच्यामुळे मी काय ते मांडत बसत नाही. आणि छान छान रेसिपी तुमच्याशी शेअर करते, छान छान बोलत असते, काही गोष्टी नवीन आणल्या घेतल्या तर तुमच्याशी दाखवत असते. तर हे सगळं असं रुटीन आपलं तेच तुम्ही माझं पाहत जावा. आणि मी जास्त त्याच्यात म्हणतात ना मीठ मसाला माझ्या व्हिडिओमध्ये काही नसतो, कॉन्ट्रोवर्सी काहीही माझ्या व्हिडिओमध्ये नसते. त्याच्यामुळे माझं चॅनेल 1.5-2 वर्ष झालं जसं आहे म्हणजे हळूहळू हळू ग्रोथ चालले. आणि तसं म्हणायला गेलं तर परिस्थिती माझी आता सगळ्यांना दिसताना तर प्रत्येकाची परिस्थिती आपल्याला कळतीच की काय आहे, कोण पैशासाठी करतंय व्हिडिओ, कोण बिना पैशासाठी करतंय. कधी तर प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट पैशासाठी नसते. मला इथं मानसिक समाधान मिळतं ना, बस झालं. मला व्हिडिओ करून खरंच ताईंनो मानसिक समाधान मिळतं. दिवसभर तुमच्या कमेंट्स येतात, इकडं तिकडं सांगत राहते, मी घरातल्यांना सांगत राहते की मी आज व्हिडिओमध्ये हे केलं ते केलं असं तसं, माझं एडिटिंगमध्ये वेळ जातो. मला मानसिक समाधान आणि मला माझा वेळ गुंतून जातो ना बस, त्याच्यामुळे मला त्याच्यातून किती अर्निंग होते आणि त्याच्यातून काय मिळते आणि मला त्याच्यातनं मोठं काय करायचं नाही आहे, ऑलरेडी सगळं आहे. तर कधी कधी आपल्याला जी आवडती ना तर ती सुद्धा गृहिणींनी गोष्ट केली पाहिजे. प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते, तर तशा आवडीनिवडी जपल्या पाहिजे. तशीच माझी ही फोटोग्राफी व्हिडिओ करणे ही माझी वैयक्तिक आवड आहे. मला आवडतं, बोलायला आवडतं. मी कॉलेज शाळेत असल्यावर सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी भाग घ्यायचे, मला त्याची आवडच आहे. मग म्हणतात ना <coughs> सॉरी, आवड असेल तर ती हे करावं. मग मी आवड आहे म्हणून ते जोपासलं. बाकी त्यातनं किती काय मला म्हणजे पैशाच्या बाबतीत त्यातला इनपुट किती आहे त्याच्याशी मला काहीच जास्त हे नाही, कारण ऑलरेडी मॅडम आहे, भरपूर आहे देवाच्या दयेने. ह्यातून मिळावं म्हणून नाही, पण ह्यातून मानसिक समाधान जे मिळतं ना तर ते खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि बघा तुम्हाला पटलं तर तुम्हीही मला कमेंट करून सांगा. तर बऱ्याच मिनटं झाली बघा, व्हिडिओ काहीसुद्धा ताईंनो नव्हता शूट करायला, तर बोलत बोलत गेले ना, मला बोलायला लय लागतं, लय म्हणजे लय मी बोलू शकते, म्हणजे अतिशय मला बोलायला आवडतं, <laughs> बडबडी आहे मी. तर असंच बोलत गेले ना तर 4 तासाचा व्हिडिओ झालेला कळायचा नाही. आता इथं 7:30 10 मिनिटाचा झाला. चला तर मग मी व्हिडिओचा इथंच एंड करते. आणखीन काय असेल तर कमेंट करत जावा, करता तुम्ही, मी तुम्हाला देतच असते त्याचे आन्सर. आणि आता बोलत बोलत 8:45 वाजले. आदिती अनुष्काचा सुद्धा क्लास एंड होईल, आता संपेल, 8:45ला संपतो. आणि फक्त माझ्या चपात्या लाटायच्या राहिलेल्या आहेत, त्यांचं झालं की मी गरम चपाती त्यांना लाटून देते, तोपर्यंत त्यांचे पप्पा पण येतात, मग सगळीच गरम चपाती जेवण गरम संध्याकाळचं तरी होऊन जातं. चला मी व्हिडिओचा करते इथंच एंड. सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय आणि शुभरात्री, गुड नाईट.